छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. जय बजरंगबली. तर जय शिवराय मित्रांनो, आपण आलेलो आहोत रायगडवरती. हा पाहू शकता नाणे दरवाजा आहे. आपण पुढील चार दिवसांमध्ये, म्हणजे म्हणतात ना जीवन हे चार दिवसांचंच असतं, मग ते चार दिवस छत्रपती शिवाजी महाराज यांच्या छायेमध्ये घालून इथंच रायगडवरती व्यतीत करणार आहोत. तर चार दिवसांसाठी मी जवळजवळ वीस ते पंचवीस किलो म्हणजे टेंट, त्यामध्ये गॅस झालं, बाकी ब्लँकेट वगैरे सगळ्या गोष्टी आणलेल्या आहेत. ते वीस ते पंचवीस किलोचं सामान वरती घेऊन जाणार आहोत. महादरवाजापाशी एखादा शॉप पाहून आपण तिथंच चार दिवस स्टे करणार आहोत. ठीक आहे. तर या चार दिवसांमध्ये मी तुम्हाला पावसाळ्यातील रायगड किती सुंदर असतो हे दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. बरेच जण रायगडवरती येतात आणि नुसतं बालेकिल्ला पाहून आणि समाधीचं दर्शन घेऊन माघारी जातात. त्यांना वाटतं की रायगड फक्त एवढाच आहे, संपला रायगड. तर रायगड एक ते दोन दिवसात होऊ शकत नाही. रायगडवरील खूप गोष्टी, जसं की तुम्ही छत्रपती संभाजी महाराज यांनी जो सराव केला तो सराव केलेला मल्लखांबावरती आहे, पण तो जास्त कोणाला सांगता येणार नाही. शिवाय तुम्ही जर खाली गेलात तर पाऊस किती पडला, पर्जन्यमापक, ते सुद्धा तुम्हाला रायगडवरती पाहायला भेटतं. आजकालच्या काळात तुम्हाला पंजाब डक वगैरे बाकी लॉजिकल डिपार्टमेंट हे पाऊस किती पडला ते सांगतात, पण त्या काळात सुद्धा पाऊस किती पडला हे सांगण्याचं यंत्र सुद्धा या रायगडावरती होतं. महाराजांचं एक सिंहासन हे पाचाडच्या वाड्यामध्ये तख्ताच्या विहिरीवरती आहे, ते आपल्याला बत्तीस मन सोन्याचे सिंहासना इतकंच महत्वाचं आहे, ते जास्त कोणाला माहीत नाही. शिवाय चुन्याचा घाणा रायगडवरती कुठं आहे ते जास्त कोणाला सांगता येत नाही. शिवाय रायगडवरती महाराणी काशीबाई यांची समाधी कुठे आहे हे पण जास्त कोणाला सांगता येत नाही. वाघ दरवाजा, वाघ दरवाजाचा इतिहास जास्त कोणाला सांगता येत नाही. शिवाय कुशावर्ती तलावाच्या खाली आपल्याला एक कुंड पाहायला भेटतं, ते गोदावरी नाशिकच्या कुंडावरून कुशावर्त तलाव असं नाव दिलं गेलेलं आहे, त्यामुळे तिथं गोमुख बनवलेलं आहे. हे जास्त माहिती कोणाला हे नाही. हे सगळं शोधत होतो आणि अभ्यास करत होतो, त्यावेळेस मी खूप सारे सोर्सेस वाचले, यूट्यूबला ब्लॉग्स पाहिले आणि त्याचप्रमाणे इन्स्टाला मला एक चॅनल आहे दुर्गरक्षक फोर्स, ते दादा पण रोज एक व्हिडिओ टाकतात, त्यांची पण खूप माहितीसाठी मदत झाली, त्यांचे पण मी आभार मानतो. तर चला पावसाळ्यातील रायगड आपण चार दिवसांमध्ये फिरू आणि सगळा पाहूया. जय शिवराय.